रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
आज चिमुकल्यांचा किलबिलाट ऐकायला मिळालाय. गेले महिनाभर बंद असलेल्या शाळाच पुन्हा एकदा गजबजल्यात. सर्वच मुलांचं स्वागत करण्यात आलंय. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी प्रवेशद्वारावर काढलेली आकर्षक रांगोळी, विद्यार्थ्यांचं औक्षण आणि गुलाबपुष्प देऊन केलेलं स्वागत. शाळेतील पहिल्याच दिवसाची आठवण म्हणून घेतले जाणारे पहिल्या पावसाचे ठसे, तसेच सजवलेल्या बैलगाडीतून काढलेली मिरवणूक. या ढोलताशा पथकासह मिकी माऊस, जोकर, बालगणेश, हत्ती यांच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी मुलांचं मनोरंजन केलंय. चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि उत्साह अशा वातावरणात जिल्ह्यात जिल्हा परिषदेतील शाळांमधून मुलांचा शाळा प्रवेश सोहळा साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांचं औक्षण करून, फुलांचा वर्षाव करून सर्व विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं प्रशालेत स्वागतही करण्यात आलंय. सर्व नवीन विद्यार्थ्यांना प्रशालेमार्फत भेटवस्तू, पाठ्यपुस्तकं देऊन मुलांचा शाळेतील पहिला दिवस संस्मरणीय केलाय. विशेष म्हणजे जिथं सेल्फी पॉईंट उभारला होता तिथं नवीन विद्यार्थी आणि पालकांनी स्वतःचा सेल्फी घेतलाय.
पहिला दिवस विद्यामंदिर नाधवडे सरदारवाडी या शाळेतील विद्यार्थ्यांशी आपण हितगुज साधणार आहोत. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शाळा सुरू झाल्या असून शाळेमध्ये एक किलबिलाट आपल्याला पाहायला मिळाला आणि शाळेमधलं एक उत्साही वातावरण सगळीकडे आपल्याला पाहायला मिळतं आहे. विद्यार्थ्यांची नवी दप्तरं, त्याचबरोबर नवी पुस्तकंही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि ती पुस्तकं नव्या ढंगात आणि नव्या रूपात आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आपण विद्यार्थ्यांशी हितगुज साधूया. काय नाव आहे तुझं?
माझं नाव मयूर महेश वरावडेकर.
काय वाटतं तुला आज शाळेत आल्यानंतर?
खूप आनंद झाला आणि मला मजा वाटते शाळेत यायला.
मजा, काय काय मजा केली आज?
आज आम्ही पहिलीवाल्यांचा प्रवेश आमच्या शाळेमध्ये केला. त्यांची आनंदात मिरवणूक काढली.
आणि त्यांना मोठ्या उत्साहात
अरे वा.
आणि शाळेत आणले आणि त्यांची
आरती
ओवाळली.
ओवाळणी केली.
आणि खाऊ लाडू खाले.
वा वा, छान.
आणि
आता बऱ्याच दिवसांनी सुट्टी पडल्यानंतर तुमची शाळा आज सुरू झालेली आहे, तर तुम्हाला नवीन मित्र मिळाले का शाळेमध्ये?
हा.
त्यांची नवी ओळख झाली का पहिलीच्या मुलांची?
हा.
कोण आहेत ते पहिलीची मुलं?
मयुरी विजय तावडे आणि
वेदांत दीपक गुप्ते.
वा वा, छान.